नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी सीड्स परिवारात आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अभोना, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या बाजार समितीमध्ये. <clears throat> अनेक शेतकरी बांधवांची मागणी होती की आजवर आपण साठवण केलेल्या कांद्याचे व्हिडिओ प्रसारित केले. बाजार समितीमध्ये सुद्धा आपला कांदा उंच दराने विकला जातो अथवा नाही ही पण माहिती कळावी या उद्देशाने आपण बाजार समितीमध्ये कांदा निलावाचा व्हिडिओ तयार करावा अशी काही खूप शेतकऱ्यांची मागणी होती. त्या अनुषंगाने आज आपण आलो आहोत अभोना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. कळमथे येथील प्रगतशील शेतकरी श्री विशाल शिरसाट यांनी स्वरा समृद्धी सीडचा कांदा विक्रीसाठी आणलेला असताना आज बाजार समितीमध्ये जाण्याचा योग आला. आता बघूया आपण खरोखर हा आणलेला कांदा निलाव प्रक्रियेत किती उंच दराने विकला जातो, आपण प्रत्यक्ष बघूया. काही वेळातच निलाव प्रक्रिया सुरू होत असून आपण थेट निलाव प्रक्रियेतल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
10, 2015, 20, 2050,
हे नाव येऊ द्या ना साहेब. आई नाव येऊ द्या ना साहेब.
2105, 10, 2115, 21 20 25, 21 30, 35, 21 40, 21 50, 21 55,
नाव नाव हे समृद्धी स्वरा समृद्धी कांदा बियाणे.
जाऊ दे ना.
21 22, 2200, 2200 रुपया, 5, 22 10, 22 15, 22 15, 22 20, 22 20, 1 20 2, 20 3.
अरे 2200 रुपया कर रे. 10 रुपया. किती? 20. एक किलो पेढा भैया, एक किलो पेढा.
निलेश बेंगाळे नाव नाही घ्या. ट्रिपल दोरी.
आज तारीख किती? 14/5/2024.
24. नाव सांगा.
विशाल बाबुराव शिरसाट, राहणार कळमते.
तर कांदा मार्केटमध्ये बाकी कांदा काय भाव गेला असेल थोडक्यात?
1700, 1600 ते 1700 रुपये सरासरीमध्ये गेलेले ते.
बाकी उंच कोणतं कुठले गेले मग?
आज आपलंच गेलंय, 2220 रुपये गेलेले.
तुम्ही समाधानी आहेत का?
हो.